होऊ घातलेल्या Dhule महानगरपालिकेची निवडणूक लढण्याची माझी इच्छा असून मी माझे मत तसे ज्येष्ठ नेते व प्रभारींकडे व्यक्त केले आहे व मला विश्वास आहे निश्चितच यावेळेस महापौर हा राष्ट्रवादी Congress पक्षाचा असेल, असेही मत Dhule राष्ट्रवादी Congress पक्षाचे जिल्हा सरचिटणीस उमेश धर्मदाय महाजन यांनी आज घेतलेल्या पत्रपरिषदेत केले. शहरातील साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत प्राध्यापक अण्णा गजमल माळी, सुरेश महाजन आदी उपस्थित होते. उमेश महाजन म्हणाले की राष्ट्रवादी Congress पक्षाची संघटनात्मक ताकद आणि कार्यशैली पाहता यंदा महापौर हा राष्ट्रवादी Congress पक्षाचाच असेल. महाजन यांनी पुढे सांगितले की माझी एन जी ओ कार्यरत असून तिच्या माध्यमातून पोलीस बांधवांसाठी सामाजिक उपक्रम राबविले जातात. तसेच कारागृहातील कैदी बांधवांसाठी, अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी देखील कार्य करण्याचे ठरविले आहे. पत्रकार बांधवांसाठी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर विशेष विमा पॉलिसीची योजना राबविण्याचे त्यांनी जाहीर केले. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक असा सर्वच क्षेत्रात आपले काम आहे. यामुळे यंदा प्रभाग क्रमांक तीन मधून मनपा निवडणूक लढविणार असून पक्षातील ज्येष्ठ नेते प्रभारींकडे तशी इच्छाही व्यक्त केली आहे. प्रभाग तीन मधील नागरिकांच्या विकासासाठी आणि समस्यांच्या कायमस्वरूपी तोडग्यासाठी काम करणे हेच माझे ध्येय असल्याचे उमेश महाजन यांनी सांगितले.
यांनी वसवलेलं Dhule Shahr म्हणजे जयपूरनंतर भारतात दुसरा क्रमांक लागत असेल तर Dhule शहराचा. आणि या Dhule शहराचं जे ओरिजिन आहे, जे मूळ आहे, ते जुने Dhule. आणि या जुन्या धुळ्यात माझे आजोबा तसेच माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे आजोबा गोविंदा जुलाल पाटील आणि शंकरराव राघव महाजन यांचे जे वडील होते, या लोकांनी जुन्या धुळ्याची धुरा सांभाळलेली होती. महसूलची, वाटपाची आणि जे वेगवेगळे टॅक्सेशन गोळा करण्याची तसेच सर्व जनतेची काळजी घेण्याची जी जबाबदारी होती इंग्रज सरकारने या दोघं परिवारांकडे दिलेली होती, गोविंदराव जगा पाटील साहेब आणि शंकरराव राघव महाजन. आणि जुने Dhule आजही Dhule शहरातील अनेक सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय घडामोडींसाठी केंद्रबिंदू ठरत आहे. मी गेम चेंजर जो म्हणतं ते जुने Dhule अनेक चांगल्या वाईट कारणांनी जुने Dhule फेमस आहे. आणि अशा या जुन्या धुळ्यात जुनं एकविरा देवीचं स्थान पण जुन्या धुळ्यातच आहे. मानाचा धुळ्याचा गणपती जुन्या धुळ्यातच आहे. तसेच what we से अनेक दिग्गज राजकारणी, समाजकारणी जुन्या धुळ्यातच घडलेले आहेत. आणि अशा जुन्या धुळ्याचा थोर वारसा घेऊन जुन्या धुळ्याचा प्रतिनिधी म्हणून Dhule महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress पार्टी अजितदादा गटातर्फे वॉर्ड क्रमांक तीन जुने Dhule वरखेडी या प्रभागातून निवडणूक लढवण्यासाठी मी आमच्या पक्षाचे प्रभारी निरीक्षक सन्माननीय मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेबांसमोर आणि तसेच नवनियुक्त झालेले आमचे सुकाणू समितीचे अध्यक्ष फारुख शाह साहेब, शरद पाटील सर, श्यामदादा सनेर या सगळ्यांसमोर मी व्यक्त झालोय की हा यंदा मला निवडणूक लढवायची आहे.
सामाजिक आणि राजकीय कार्यात मित्रांनो मी आजपासूनच नाही तर दोन हजार पाच साली जसं जयपूर कॉलेजचं माझं शिक्षण संपलं त्यानंतरच मी सामाजिक कार्यात वाहून घेतलेलं आहे. गेले पंधरा वर्ष सुमारे दोन हजार अकरा पासून तर आज पाहावे तर मी पोलीस मित्र म्हणून भूमिका पार पाडलेली आहे. पोलिसांना बंदोबस्त असणाऱ्या पोलिसांना मी जेवणाचा पण कार्यक्रम केलेला आहे. Dhule शहरातली एक संभाव्य दंगल रोखली म्हणून पोलीस प्रशासनाने मला पोलीस मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले आहे दोन हजार सोळा साली. सन्मान्य साहेबराव पाटील साहेब तेव्हा एस पी होते आणि दादा भुसे साहेब पालकमंत्री होते Dhule शहराचे. आणि या दरम्यान बरेच स्थित्यंतर आले, प्रत्यंतर आले, माझ्यावर बरेच अप्स अँड डाऊन्स आले. या सर्व गोष्टींना टिकून फायनान्शियली मी डाऊन झालो, बरेच आरोप झाले, त्यातनं अनेक याच्यातनं मी बाहेरही पडलो. परंतु सद्यस्थितीत Dhule शहराचं एकंदरीत राजकारण बघतात मी मित्रपरिवाराशी पण सोशल मीडियाच्या द्वारे चर्चा केली, प्रत्यक्षात चर्चा केली, वरिष्ठांचा सल्ला घेतला. प्राध्यापक अण्णा गजमल माळी सर हे आमच्या समाजातील ज्येष्ठ विचारवंत असून शाहू फुले आंबेडकर विचाराचे एक प्रगल्भ नेते म्हणून भुजबळ साहेब हे त्यांचा सन्मान करतात. तर या अशा सगळ्या लोकांशी विचारविनिमय करून मी निर्णय ठर घेतला आहे की ठीक आहे, यंदा दोन हजार पंचवीस साली सॉरी दोन हजार सव्वीस जानेवारीत होऊ घातलेल्या निवडणुकीत आपण प्रत्यक्षपणे पक्षाने आदेश दिल्यानुसार काम करायचं आहे आणि नगरसेवकाच्या निवडणुकीसाठी तयारी करायची आहे. तर त्याच्यात बरेच चॅलेंजेस असणार आहेत. आतापर्यंत मी अनेक कामं केली, त्या सगळ्याच कामांना मी मित्रांनो प्रसिद्धी दिली नाही किंवा देण्याची इच्छा नव्हती, काही कार्यक्रमांना देऊ शकलो नाही. काही वेगळ्या गोष्टी असतात, स्ट्रॅटेजी असतात. असो पक्षांतर्गतही अनेक पक्ष असतात, पक्षातीलच काही ज्येष्ठांनी वरची मंडळी आलेल्यावर प्रसिद्धी न देणे, वर वरिष्ठांसमोर वक्तव्य करू न देणे, की जेणेकरून वरच्यांच्या नजरेत आपण हायलाईट नको व्हायला, या गोष्टींची प्रामुख्याने त्यांनी काळजी घेतलेली आहे. असो, पण कितीही झाकलं तरी कोंबडं आरवल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. त्याप्रमाणे अविरतपणे सामाजिक कार्य, राजकीय कार्य चालू असणार आहे. Dhule शहराचा मानाचा खुनी गणपती असलेल्या गणपती मंदिराचा देवाच्या आशीर्वादामुळे दोन वेळा अध्यक्ष झालो आणि त्या अध्यक्षपदाच्या काळात गेल्या दीडशे वर्षाच्या काळात गणरायाच्या उत्सवात ज्या विधी परंपरा उत्सव झालेले नव्हते ते मी राबवले यशस्वीरित्या. पोलीस प्रशासनाचा तिथे पुरस्कारही मिळाला दोन नंबरचा. तसेच मित्रांनो, आज ज्या बैठकीचं मी आयोजन केलेलं आहे ते यासाठीच की Dhule शहरातील एकंदरीत राजकीय परिस्थिती बघता मागील जे सरकार होतं महापालिकेवर त्यांच्याविषयी बऱ्याच लोकांच्या मनात नाराजगी आहे आणि जी सुकाणू समिती मान्य प्रदेशाध्यक्ष तोटकरे साहेबांच्या आदेशानुसार, अजितदादांच्या आदेशानुसार, भुजबळ साहेबांच्या आदेशानुसार जी सुकाणू समितीचं इथं चलन.